नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? आज आपण गौरी गणपती विशेष नैवेद्याची थाळी बनवतोय. आजची थाळी संपूर्णपणे कांदा लसूण विरहित आहे. थाळीमध्ये भरपूर पदार्थ बनवलेत, सगळेच पदार्थ चवीला अप्रतिम आहेत. भरपूर टिप्स सोबत तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, त्यामुळे वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. थाळीमध्ये सर्वात आधी आपण गोडाचा पदार्थ बनवतोय, तर त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घ्यायचंय. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये साधारण दोन ते अडीच चमचे बारीक रवा घालायचा आहे. रवा तुम्ही पाहू शकता, तुपात घातल्यावर पटकन फुलला पण अजिबात करपला नाही. तूप आपल्याला या पद्धतीने गरम करून घ्यायचं आहे. आता हा रवा दोन ते तीन मिनिटं चांगला तांबूस रंग येईपर्यंत किंवा चांगला फुलेपर्यंत परतून घेऊया. रवा अगदी थोडासा वापरला, यावरून तुमच्या लक्षात आला असेलच की आपण इथं शिरा बनवत नाहीये. तर रवा एक दोन तीन मिनिटं भाजून घेऊयात. रवा इथं मी साधारण एक ते दीड मिनिटं परतून घेतला. थोडासा फुललेला आहे, आणखी थोडा वेळ भाजणं गरजेचं आहे, पण तरीही या स्टेपला यामध्ये आपल्याला घालायचे आहेत ओल्या खोबऱ्याचे काप. तर एक चमचाभर होईल इतके ओल्या खोबऱ्याचे काप मी घेतलेत आणि ते पातळ असे कापून घेतलेत. सोबतच थोडासा सुकामेवा घालूयात, काजू बदाम आणि मनुक्याचे काप आहेत. आता हे सर्व आपल्याला साधारण एक ते दीड मिनिटं परतून घ्यायचे आहेत. रव्यासोबत सुकामेवा आणि खोबऱ्याचे काप सुद्धा हलकेसे तुपामध्ये भाजले जातात. आणखीन एक मिनिटभर म्हणजे सुरुवातीपासून साधारण तीन मिनिटं हा रवा मी भाजून घेतला. रवा भाजत होता त्याच वेळेला इथं दुसऱ्या गॅसवरती मी दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इथं मी अर्धा लिटर दूध आणि वर एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर संपूर्ण दूध सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण संपूर्ण दुधामुळे खिरीची चव थोडीशी बिघडते, त्याला आंबटसर वास यायला लागतो, कारण हे दूध थोडंफार आटलं जातं, म्हणून इथं मी पाणी वापरलेलं आहे. तर इथं मी दूध चांगलं गरम करून घेतलेलं आहे, उकळी काढली तरी चालेल. आता हे गरम करून घेतलेलं दूध या भाजलेल्या रव्यामध्ये घालायचं आहे. मिसळून घेऊयात आणि याला साधारण एक दोन ते तीन मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. रवा भाजलेला आहे, दूध आपलं चांगलं गरम आहे, त्यामुळे रवा पटकन फुलला जातो आणि शिजला जातो. फार वेळ याला शिजवायची गरज नाही. साधारण एक मिनिटं हा रवा मी दुधामध्ये शिजवून घेतला. पटकन फुललेला आहे, त्याला थोडासा दाटसरपणा आलाय. आता या स्टेपला यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं केशर. केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, हवं तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. याला मी एकजीव असं मिसळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे चवीनुसार साखर. तर इथे मी चार मोठे चमचे साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही आवडीनुसार थोडीफार कमी जास्त केली तरी चालेल. साखर घातल्यानंतर साखर विरघळते आणि त्याचं पाणी तयार होतं. याला मिसळून घेऊयात आणि पुन्हा एक मिनिटभर याला शिजवून घेऊ, म्हणजे साखरेचं जे काही पाणी होईल ते सुद्धा आटून जाईल आणि खिरीला एक छानसा गोडसरपणा येईल. सुरुवातीपासून दोन तीन मिनिटं झालेली आहेत. रवा आपला चांगला शिजलाय, दूधही बरेचसं आटलेलं आहे. परफेक्ट अशी रव्याची खीर आपली तयार झाली. यापेक्षा जास्त वेळ शिजवू नका, कारण ही खीर गार झाल्यावर अजून घट्ट होऊन येते. प्रसादाच्या थाळीतला गोडाचा पदार्थ आपला तयार झाला. याला बाजूला ठेवूयात आणि बाकीची तयारी करू.
तर सर्वात आधी आपल्याला डाळ भाताचा कुकर लावून घ्यायचा आहे. तर इथं कुकरमध्ये मी खाली तळाशी थोडं पाणी घातलंय. यामध्ये डाळीचा डबा ठेवायचा आहे. इथं मी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून थोडंसं मीठ, थोडंसं हळद आणि टोमॅटो चिरून घातलेला आहे. वर प्लेट झाकून भाताचा डबा ठेवलेला आहे. एक वाटी तांदूळ मी इथं कुकरला लावला आहे. एक वाटी तांदळामध्ये दोन वाटी पाणी घातलं, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. वर प्लेट झाकूयात आणि भाजीसाठी लागणारे दोन मध्यम आकाराचे बटाटे कापून यामध्ये उकडून घ्यायचे. झाकण लावूयात आणि या कुकरच्या आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर दुसऱ्या गॅसवरती आपण मसाले भाताचा कुकर लावू. कुकरमध्ये इथे मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये सुरुवातीला घालायचे आहेत काही खडा मसाला, एक चमचा जिरे, चक्री फुलाची एक पाकळी, दोन लवंग, दोन काळी मिरी, दोन हिरवी वेलची घेतलेत आणि दोन तमालपत्र. पत्र तमालपत्र लहान आहे त्यामुळे मी दोन वापरलेत आणि एक इंच दालचिनीचा तुकडा. सर्व मसाले तेलामध्ये घालून साधारण अर्धा मिनिटं परतून घेतले. सोबतच यामध्ये घालायचे आहेत पाच ते सहा काजू, त्याच्या मी पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. एक हिरवी मिरची, त्याचे दोन भाग केलेले आहेत. दहा ते बारा कढीपत्त्याची पाने आणि दीड इंच आल्याचा तुकडा, त्याचं साल काढून पातळसर काप करून घेतलेले आहेत. हे सर्व फोडणीमध्ये घालूयात आणि या सगळ्याचा कच्चेपणाचा वास जाईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. सर्व साहित्य तेलामध्ये अर्धा मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत भाज्या. तर इथं मी एक मध्यम आकाराचा बटाटा त्याचे साल काढून पातळ असे काप केलेले आहेत आणि मोठ्या आकाराचे गाजर त्याचे सुद्धा उभे काप केलेले आहेत. अर्धी वाटी फ्लॉवरचे तुकडे घालायचे आहेत आणि या भाज्या आपल्याला तेलामध्ये मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. भाज्या अशा तेलामध्ये थोड्याशा परतून घेतल्या ना की भाज्यांची चव जास्त चांगली खुलून येते आणि भाज्या जास्त चवदार लागतात. भाज्या मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे पावडर मसाले, घरगुती लाल तिखट अर्धा चमचा, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर. फोडणीत इथे मी जिरे घातले त्यामुळे जिरे पावडर वापरलेली नाहीये. पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. इथं जे आपण घरगुती लाल तिखट वापरलं ते कांदा लसूण विरहित होतं, त्यामुळे रंग येणार नाही म्हणून मी इथं अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर वापरली. आता हे मसाले सुद्धा फोडणीमध्ये थोडेसे परतून घेऊया. मसाले थोडेसे परतून झाले की यामध्ये धुवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. इथं मी बासमती लॉंग राईस वापरलाय, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, भिजत वगैरे ठेवला नव्हता. तांदूळ सुद्धा फोडणीमध्ये थोडा वेळ परतून घेऊ. तांदूळ असा फोडणीमध्ये थोडासा परतून घेतला की तयार होणारा मसाले भात अगदी चिकट न होता थोडाफार मोकळा तयार होतो. तांदूळ परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे पाणी. तर पाणी इथे मी गरम करून घेतलेलं आहे. अर्धी वाटी तांदूळ होता त्यासाठी दीड वाटी पाणी गरम करून घेतले. आजचा भात मला थोडासा मौसूद करायचा आहे त्यामुळे तांदळाच्या तीन पट मी पाणी वापरलं. तुम्हाला अगदीच कोरडा कोरडा मोकळा सडसडीत भात हवा असेल तर तांदळाच्या दुप्पट पाणी वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घातल्यानंतर याला मिसळून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण लावूयात आणि मध्यम आचेवरती याला तीन शिट्ट्या करून घेऊ. दोन शिट्ट्या केल्या तरीही चालतील. दोनही कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथं मी दोन मोठे चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलाय, दीड चमचे पांढरे तीळ घेतलेत, एक इंच आल्याचे तुकडे, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आजचा स्वयंपाक आपण कांदा लसूण विरहित करतोय, त्यामुळे वाटणामध्ये जास्त काही घातलेलं नाहीये, तरीही ही तयार होणारी भाजी अप्रतिम अशी लागते. आता यामध्ये गरजेनुसार थोडंसं पाणी घालूयात आणि शक्य होईल तितकं याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी वाटण तयार करून घेतलं, साधारण दोन चमचे पाणी फक्त वापरलेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बिया काढून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, याची सुद्धा पाणी न घालता प्युरी करून घेऊ. भाजीसाठी लागणारी सर्व तयारी झाली, लगेच फोडणी करायची. फोडणीसाठी एका कढईमध्ये मी तर तीन मोठे चमचे तेल गरम केले. आज आपण साधा सिंपल कुर्मा करतोय. कुर्मा म्हटलं की तेल थोडंसं जास्त हवं, तुम्हाला हवं तर थोडंसं तेल कमी वापरलं तरी चालेल. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि थोड्याशा कढीपत्त्याची फोडणी करून घेतली आहे. फोडणी झाली की लगेचच यामध्ये तयार करून घेतलेलं खोबऱ्याचं वाटण घालूयात आणि याला तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. एक ते दीड मिनिटं झालं वाटण मी तेलामध्ये परतून घेतलं, छान असं भाजलं गेलेलं आहे, खमंग वास येतोय. या स्टेपला यामध्ये तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी घालायची आहे आणि याला पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर पुन्हा याला दोन तीन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा सगळा कच्चेपणा निघून गेला पाहिजे, टोमॅटोचा आंबटपणा कमी झाला पाहिजे आणि कडेने याला छान असं तेल सुटलं पाहिजे. पुन्हा दोन मिनिटं मसाला मी परतून घेतला, कडेने छान तेल सुटलेलं आहे. आता या स्टेपला पावडर मसाले घालायचे आहेत. कुर्मा करतोय, थोडासा तिखट करणार आहे. एक मोठा चमचा घरगुती लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद. बस, आज आपण खूप जास्त मसाले घालणार नाही, साधी सिंपल भाजी करतोय. पावडर मसाले थोडेसे परतून घेतले की लगेच यामध्ये अर्धी वाटी फ्रोझनचे ग्रीन पीस घालायचे आहेत. फ्रोझनचे ग्रीन पीस आहेत, शिजायला फारसा वेळ लागत नाही. याला वाटणामध्ये थोडंसं परतून घ्यायचं, वर प्लेट झाकायची आणि फक्त एक वाफ द्यायची. ग्रीन पीस लगेच शिजला जातो. ताजा मटार सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता, तो कुकरला आधी शिजवून घ्या आणि मग वापरायचा आहे. तर मिनिटभरातच याला चांगली वाफ आली आहे, कडेने आणखीन तेल सुटलेलं आहे. आता या स्टेपला अर्धी वाटी कोमट पाणी घालायचं आहे. मग अशी कुकरला आपण जे बटाटे उकडून घेतले होते त्याची सालं काढून मी छोटे तुकडे करून घेतले, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचंय आणि याला मिसळून घ्यायचंय. बटाटे आपले आधी शिजलेले आहेत, मटार आपण शिजवून घेतलाय, त्यामुळे कुर्मा तयार व्हायला फारसा वेळ लागत नाही. प्लेट झाकून पुन्हा एक ते दीड मिनिटं याला एक चांगली वाफ काढून घेऊ. मध्ये मध्ये फक्त प्लेट काढून हलवत राहायचं, म्हणजे भाजी खाली करपणार नाही. दीड मिनिटं झालेली आहेत. कुर्मा तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा तयार झालाय, सुरेख रंग आलेला आहे, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत मिसळून घेऊयात आणि तयार झाला आपला कुर्मा. हा कांदा लसूण विरहित आहे तरीही खायला अप्रतिम असा लागतो. डाळ भाताच्या कुकरमध्ये आपण डाळ लावली होती, ती सुद्धा चांगली शिजलेली आहे. याला मी चांगलं घोटून घेतलेलं आहे. आज आपण बिना फोडणीचं वरण करतोय, त्यासाठी फार काही त्रास करून घ्यायची गरज नाही. घोटून घेतलेली ही डाळ एका पातेल्यामध्ये ओतून घेऊयात, ज्याच्यामध्ये आपण वरण करणार असतो.
कुकरच्या डब्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून मिसळून घेतलं आणि ते सुद्धा यामध्ये ओतलेलं आहे. वरण तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवंय त्यानुसार यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. जितकं पाणी घातलं असेल त्या अंदाजानुसार यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ, कारण डाळ शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे ते विसरायचं नाही. सोबत पाव चमचा हिंग घातलेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिसळून घेतलेलं आहे आणि वरणाला एक चांगली उकळी काढलेली आहे. वरणाला उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. तयार झालं आपलं बिना फोडणीचं खमंग असं वरण. यानंतर लगेचच मी पुरीसाठी कणिक मळून घेतलेली आहे. जर सर्वात आधी आपण कणिक भिजवली असती तर संपूर्ण स्वयंपाक होईपर्यंत पीठ खूप सैल पडतं आणि पुऱ्या व्यवस्थित फुगल्या जात नाहीत. आता साधारण अर्ध्या तासाचा स्वयंपाक शिल्लक राहिलाय तर अर्ध्या तासामध्ये पीठ चांगलं भिजलं जाईल, म्हणून आता या ठिकाणी आपण कणिक भिजवून घेतलेली आहे. कणिक भिजवण्यासाठी इथं अर्धी वाटी बारीक रवा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तेलाचं मोहन घातलेलं आहे. कणिक भिजवून तयार झाली, याला झाकून अर्धा तास भिजत ठेवूयात आणि तोवर काकडीची कोशिंबीर करून घेऊ. दोन मध्यम आकाराच्या काकडी इथं मी साल काढून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. यामध्ये दोन मोठे चमचे दही घालायचे, दीड ते दोन चमचे भाजलेल्या दाण्याचं कूट घालूया, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचे. स्वयंपाक इथं बऱ्यापैकी होत आलेला आहे. लगेचच आम्ही जेवायला बसणार आहे म्हणून कोशिंबिरीत मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जेवणासाठी उशीर असेल तर मीठ नंतर जेवताना घातलं तरी चालेल. याला एकजीव असं मिसळून घेतलेलं आहे. आता कोशिंबीर म्हटलं की तडका आलाच, त्याशिवाय कोशिंबीरीला चव नाही. एक चमचा तेल तडका पॅनमध्ये गरम करून घेतलंय. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी तयार करून घेतली. याला हलकसं कोमट करून यावर घालायचंय आणि मिसळून घ्यायचंय. तयार झाली आपली काकडीची कोशिंबीर. मसाले भाताच्या कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, कुकर सुद्धा पूर्ण गार झालाय. मी तुम्हाला उघडून दाखवते, हे पहा. भात मी आज थोडासा मऊसूत केला होता, पण तरीही अगदी मोकळा मोकळा आहे. आत्ता गरम आहे त्यामुळे थोडंसं पाणी किंवा चिकटसर जाणवेल. गार होईल तसा अजून हा मोकळा मोकळा तयार होतो. मऊ लुसलुशीत तितकाच मोकळा सडसडीत असा मसाले भात आपला तयार आहे. गौरी गणपती विशेष नैवेद्याची थाळी आहे आणि गणपती बाप्पांच्यासाठी इथं उकडीचे मोदक बनवणार आहे. त्यासाठी इथं मी संपूर्ण तयारी करून घेतलेली आहे. अर्धी वाटी तांदळाच्या पिठाची उकड आहे, अर्धी वाटी कोलेल्या नारळाचं सारण केलेलं आहे. इथं मी साचा वापरून मोदक बनवते तर त्यासाठी संपूर्ण तयारी केलेली आहे. सारण कसं करायचं, उकड कशी काढायची याचा एक डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तयार करून घेतलेली उकड साच्यामध्ये भरून एकसारखी बोटाने पसरून घ्यायची. बोटाला चिकटू नये यासाठी बोट साजूक तुपामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि याचं एकसारखं असं आवरण तयार करून घेऊ. यामध्ये बसेल इतकं सारण भरायचं आहे.
बसेल इतकं सारण घातल्यानंतर याला आतमध्ये सरकून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने तयार करून घेतलेली थोडीशी उकड लावायची आणि मोदक बंद करून घ्यायचा. या साच्यामधून अलगद हाताने हा मोदक बाहेर काढून घेऊ. वरून याला केशरच्या काडीने डेकोरेट करायचा आहे. तयार झाला आपला हा उकडीचा मोदक. आणि अशा प्रकारे हा आपण मोदक तयार करून घेतलेला आहे. याच पद्धतीने बाकीचे मोदक सुद्धा मी करून घेते. सगळे मोदक तयार करून झालेले आहेत. आता याला आपल्याला उकडून घ्यायचं आहे. त्यासाठी स्टीमरच्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे. यावर स्टीमरचं भांडं ठेवूयात. इथं मी कॉटनचा रुमाल पाण्यामध्ये बुडवून चांगला पिळून घेतलाय. आता यावरती मोदक ठेवत असताना हा मोदक आपल्याला साध्या रूम टेम्परेचरच्या पाण्यामध्ये बुडवायचा आणि मग ठेवायचा, म्हणजे तो शिजल्यानंतर किंवा उकडल्यानंतर खाली तळाशी चिकटत नाही. तर सगळे मोदक असेच पाण्यामध्ये बुडवून या स्टीमरमध्ये मी ठेवून घेतलेले आहेत. वर प्लेट झाकूयात आणि याला दहा ते पंधरा मिनिटं चांगलं वाफवून घेऊयात. तयार झाले आपले बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक. काय सुरेख दिसतायत तुम्ही पाहू शकता. संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेत. नैवेद्याची थाळी आहे, कांदा लसूण विरहित आहे, तरीही सांडग्या पापडशिवाय त्याला लज्जत नाही. थोड्याशा कुरडया तळून घेऊयात. जितके गरजेचे आहेत तेवढे सांडगे पापड तळून घ्यायचे आहेत आणि त्याच तेलामध्ये गरमागरम पुऱ्या तळून घ्यायच्या. इथं मी एक पुरी लाटून घेतली, त्याला तळून घेतलेला आहे. टम्म अशी फुगलेली आहे. याच पद्धतीने बाकीच्या पुऱ्या सुद्धा तळून घेऊयात. कांदा लसूण विरहित संपूर्ण स्वयंपाक आपला झालेला आहे. पटकन नैवेद्याचे पान वाढायला घेऊ. पानाच्या मध्यभागी वाढायचे भाताचे प्रकार, मसाले भात, त्यानंतर पांढरा भात इथं वाढलेला आहे, वरण भात, त्यानंतर येतो तो गोडाचा भात. इथं मी अर्धी वाटी पांढरा भात, त्यामध्ये एक चमचा साखर आणि अर्धा चमचा केशर वेलचीचं दूध घातलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी दही भात. पानाच्या उजव्या बाजूला सर्वात आधी आपल्याला येईल सुकी भाजी किंवा रस्सा भाजी, त्यानंतर आमटी किंवा वरण, त्यानंतर गोडाचा पदार्थ. इथं आपण रव्याची खीर बनवली आहे आणि सगळ्यात शेवटी ताक. पानाच्या डाव्या बाजूला येतात तळणीचे पदार्थ, त्यामध्ये आपण केले पुरी. जर पुरी बनवली नसेल तर चपाती किंवा भाकरी. त्यानंतर तळलेले सांडगे पापड, तोंडी लावण्यासाठी लोणचं, थोडीशी कोशिंबीर आणि चटणीचे प्रकार. इथं आपण तिळकूट वाढलेला आहे आणि सगळ्यात शेवटी वाढायचं अगदी थोडंसं मीठ आणि लिंबाची फोड. गौरी गणपती विशेष थाळी आहे. इथं उकडीचा मोदक सुद्धा ठेवलेला आहे. तयार झाली आपली गौरी गणपती विशेष कांदा लसूण विरहित नैवेद्याची थाळी.